आई, तुम्हाला जेवायला वाढू का? थांब ग, माझी एवढी महत्वाची सिरियल चालू आहे, थांब जरा वेळ. बघ ना, ती सासू सुनेला घराच्या बाहेर काढते. आज तिने तिला घराच्या बाहेर काढायलाच पाहिजे. तिला एकदाची घराच्या बाहेर काढून घेऊ दे आणि मग मला जेवायला वाढ तू, तेव्हा दोन घास पण बरे जातील. <gasps> बघ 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 कशी हाकलते ती. अरे किती छान हाकललं तिने. वा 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 वा, वाढ वाढ आता वाढ. सुनेला तर घराच्या बाहेर हाकलायच्या मागेच बसली ही सासू. कशासाठी आणली सून? वाढ ना. आणते.
有人，
नुसताच फक्त खायलाच पाहिजे. सिरियल पाहते आणि खाते, सिरियल पाहते आणि खाते.
有人。